नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर गणेश वाघमारे Kulswamini Homeo या आरोग्यविषयक चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत मुंग्या येण्याचे सामान्य कोणकोणते कारण आहेत आणि या मुंग्या येण्यावरती काय काय उपाय केले पाहिजेत. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. मित्रांनो, मुंग्या येण्याचे अनेक कारणं आहेत. त्यापैकी पहिलं कारण आहे रक्त प्रवाहामध्ये अडथळा येणं. बऱ्याच वेळेला काय होतं की एका स्थितीमध्ये एका ठिकाणी बसून राहिल्यानंतर त्या ठिकाणच्या नसा ह्या दबल्या जातात आणि त्यामुळं बऱ्याच वेळेला त्या भागामध्ये जो पाय असेल, हात असेल त्या ठिकाणी आपल्याला मुंग्या येतात. दुसरं कारण आहे न्यूरोपॅथी, म्हणजे ज्या लोकांना मधुमेह आहे किंवा व्हिटॅमिनची कमतरता ज्या लोकांमध्ये आहे अशा लोकांमध्ये सुद्धा मुंग्या येण्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर असतं. तर अशा लोकांसाठी B12ची कमतरता ज्या वेळेला भासत असते त्यावेळेला B12चे इंजेक्शन घेणं किंवा B12च्या गोळ्या खाणं, तज्ज्ञ डॉक्टरांच्या सहाय्याने हे जर केलं तर मुंग्या तुमच्या कमी होऊ शकतात. बऱ्याच वेळेला शरीरामध्ये झिंक, मॅग्नेशियम आणि कॅल्शियम यांची कमतरता ज्या वेळेला भासते त्यावेळेला सुद्धा मुंग्या येतात. मान, पाठीचा मणका किंवा कमरेतील स्नायूंचा दाब, म्हणजे एखाद्या त्या ठिकाणी प्रेस होत असेल, एखादी नस दबत असेल तर अशा वेळेला सुद्धा त्या ठिकाणी मुंग्या येण्याची समस्या उद्भवू शकते. काही लोकांना थायरॉइडची समस्या असते, अशा लोकांमध्ये सुद्धा एखाद्या अवयवाला येणं किंवा संपूर्ण अवयवाला मुंग्या येणं हा प्रकार होऊ शकतो. जे लोक खूप मोठ्या प्रमाणामध्ये मद्यसेवन करतात किंवा धूम्रपान करतात अशा लोकांमध्ये सुद्धा हातापायाला मुंग्या येणं ही कॉमन समस्या आपल्याला अनेक रुग्णांमध्ये बघायला भेटते. मित्रांनो, घरगुती आणि काही आयुर्वेदिक उपचार आपण बघूयात. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर एकाच जागी बसून काम करत असाल तर त्यावेळेला थोड्या वेळानं तुमच्या शरीराची स्थिती बदलली पाहिजे. म्हणजे एकाच जागी एकाच स्थितीत जास्त वेळ न राहता तुम्ही थोडंफार तरी हालचाल त्यावेळेला केली पाहिजे, इकडे तिकडे थोडं फिरलं पाहिजे. त्यामुळे त्या ठिकाणचा दाब मोकळा होऊन त्या ठिकाणी रक्तप्रवाह रेग्युलर होतो. गरम पाण्याचा शेक त्या ठिकाणी दिला पाहिजे. हातापायांना गरम पाण्याचा शेक दिल्यामुळं त्या ठिकाणचा रक्तप्रवाह जो कोंडलेला असतो किंवा दाटलेला असतो तो रक्तप्रवाह सुधारतो आणि त्या ठिकाणच्या ज्या मुंग्या असतात त्या कमी व्हायला मदत होते. आयुर्वेदिक उपचार जर आपण बघायला गेलं तर हळद आणि दूध यावरती रामबाण उपाय मानला जातो. हळद ही अँटी इन्फ्लेमेटरी म्हणून काम करते. रात्री झोपताना गरम दुधामध्ये अर्धा चमचा जर तुम्ही हळद टाकून जर घेतली तर तुम्हाला निश्चितपणे या मुंग्याच्या त्रासापासून काही दिवसात मुक्ती मिळू शकते. अतिशय सोपा उपाय आहे, रात्री झोपताना हा करा.
मित्रांनो, योग आणि प्राणायाम, व्यायाम हे यावरती अतिशय महत्त्वाचा उपचार आहे. प्राणायाम करू शकता तुम्ही, हस्तमुद्रा असतील, काही मुद्रा आहेत त्या तुम्ही करू शकता. पवन मुक्तासन यावरती अतिशय प्रभावी असं उपचार आहे. त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही थोडं चालणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. चालण्यानं सुद्धा बऱ्याच नसा मोकळ्या होतात, त्या ठिकाणचं ज्या नसा आकुंचन पावलेल्या असतात त्या कमी होतात आणि तुमचं शरीर मोकळं व्हायला मदत होतं आणि तुमच्या मुंग्याची जी समस्या आहे ती कमी होऊ शकते. बऱ्याच वेळेला मुंग्यांना उपचार म्हणजे फिजिओथेरपी एक रामबाण उपाय आहे. अशा वेळेला त्या ज्या ठिकाणी तुम्हाला त्रास झालेला आहे त्या ठिकाणी काही विशिष्ट तेलांनी चोळल्यानं सुद्धा बऱ्याच वेळेला ह्या मुंग्या कमी होतात. ह्यामध्ये पिंड तेल असेल, धन्वंतरम तेल असेल, आयुर्वेदिक तेल आहेत. आयुर्वेदिक दुकानामध्ये हे सहजपणे उपलब्ध असतात. या तेलानं जरी तुम्ही मालिश केली तरी या मुंग्यांपासून तुमचा सहज बचाव होऊ शकतो. कोरड्या आल्याचं तेल सुद्धा मुंग्यांवरती खूप महत्त्वाचं असं प्रभावी औषध आहे. याला इंग्लिशमध्ये सिसेम ऑइल असं म्हटलं जातं. रात्री झोपण्यापूर्वी या तेलानं जर तुम्ही मालिश केली तर ज्या ठिकाणी मुंग्या येतात अशा ठिकाणी मालिश केल्यानं मज्जातंतू जे असतात ते बळकट होतात आणि तो मुंग्याचा त्रास कमी होतो. व्हिटॅमिन B12 supplement जे आहे ते अतिशय महत्त्वाचे असतात मुंग्यामध्ये. तर तुम्हाला जर मुंग्या येत असतील तर व्हिटॅमिन B12ची कमतरता भरून काढण्यासाठी तुम्ही व्हिटॅमिन B12चे इंजेक्शन घेऊ शकता किंवा कॅप्सूलसुद्धा घेऊ शकता. या तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनात तुम्ही हे सगळे उपाय करू शकता. मित्रांनो, होमिओपॅथीमध्ये सुद्धा या मुंग्यांसाठी खूप चांगली औषधं आहेत, जसं की मॅगफॉस आहे, नॅट्रम मोर आहे, कॅलिफॉस आहे, त्याच्यानंतर कॅल्केरिया कार्ब आहे, लायकोपोडियम आहे, अनेक अशी औषधं आहेत. पण रुग्णांची कंप्लीट हिस्ट्री घेऊन जर तुम्ही औषधं जर घेतली तर निश्चितपणे तुम्ही या मुंग्याच्या त्रासापासून कायमस्वरूपी मुक्त होऊ शकता. चला तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही जर आजपर्यंत चॅनलला सबस्क्राईबच केलं नसेल तर आजच चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.